पहिल्यांदा पायी दिंडीसाठी आली आहे. पहिल्यांदा 2022 मध्ये आम्ही नवस पूर्ण करण्यासाठी आलो होतो. त्यावेळेस मी नवस बोलली होती की आई, करोनामधून जर आमचा परिवार पूर्ण सुरक्षित राहिला ना तर मी येईन. आणि आमचा परिवार सुरक्षित होता म्हणून मी नवस पूर्ण करण्यासाठी आली होती. पण पहिल्या दिंडीत मला जे मिळालं ना, जी ताकद, जे आईचा चमत्कार, आईची कृपा काय असते, या गोष्टींनी मी भारावून गेली. आणि आज दुसऱ्यांदा आली आहे. आज ह्यावेळी मी बिना चप्पल आली होती. तर पहिल्या दिवशी जेव्हा चालायला लागलो ना, तेव्हा हिमालय ते जेवण केलं ना, तिथून पाय जमिनीवर ठेवला आणि जसा चटका लागला ना, तसं वाटलं की असा जोरात फटका लागला आणि मुश्किल आहे. बोलून तर दिलं फॉर्म मध्ये की होऊन जाईल, करून टाकू पायी दिंडी बिना चप्पलची, लोक करतात आपण पण करू. पण त्यावेळेस ना आत्मविश्वास पूर्णपणे डगमगला. आणि तिथून पुढे चालता चालता पहिला दिवस संपलं, दुसरा दिवस पण संपला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही खूप उशिराने पोहोचलो. दुसऱ्या दिवशी असं वाटलं ना की ह्या वेळेस पायी दिंडी अशक्य आहे, ह्या वेळेस आपल्याला गाडीत बसायचंच आहे, ह्या वेळेस आपण गिव्हअप करणार आहे, आपण ठरवलेला निश्चय पूर्ण होणार नाही, आपण जो शब्द दिलाय तो पूर्ण होणार नाही आणि आपण हारलोय. आणि जसं मी UPSCचं प्रिपरेशन करते, माझ्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी परीक्षा पास नाही झाली आहे, तर मला कुठेतरी की मी मोठ्या गोष्टी ठरवते पण पूर्ण नाही करत. पण ज्या मोमेंटला दुसऱ्या दिवशी नितीन दादांनी आमचा हात धरला आणि नितीन दादा बोलले ना की तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी बसलोय ना, मी बसलोय, मी घेऊन जाईल तुम्हाला. तर मला त्यावेळेस एक गोष्ट कळली की आयुष्यात आपल्याला चांगली माणसं भेटणं खूप जास्त महत्वाचं असतं. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही शेवटपर्यंत तुम्हाला पायी घेऊन जाऊ, मला आणि दादाला. तर त्यांनी त्यांचा शब्द पूर्ण केला. तर सर्वात महत्वाची गोष्ट की प्राण गेले तरी चालतील पण शब्द मोडला नाही पाहिजे, ही गोष्ट मी नितीन दादांकडनं शिकली आहे. रस्त्याने चालताना प्रवीण काकांनी एक खूप सुंदर गोष्ट मला सांगितली की लक्ष्मी ना फार चंचल असते. जेव्हा माणसाकडे लक्ष्मी येते, जेव्हा माणूस यशस्वी होतो, खूप पैसा येतो ना, तेव्हा माणसाला गर्व येतो, अहंकार येतो. पण तोच पैसा जर आपण सत्कर्माला दिला, त्याच पैशाने जर आपण चांगली कर्म केली ना, तर ती लक्ष्मी आपल्याकडे टिकून राहते. कारण तिला माहिती आहे की आपण सुरक्षित हातात आहे, या पैशाचा इथे चांगला वापर होतो. ही गोष्ट मी प्रवीण काकांकडनं शिकली. पुढे चालता चालता आम्हाला आमची मुक्तीची टीम भेटली, जी एंटरटेन फुल टीम आहे. चालताना वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचं मनोरंजन करत आम्हाला घेऊन येणारी. आणि डॉक्टर साहेब तुम्ही चला ना पुढे, आम्ही आहोत, चलो डॉक्टर साहेब आगे बढ़ो हम तुम्हारे पीछे, असं म्हणत म्हणत चालणारी आमची ही मुक्तीची टीम जी दरवर्षी येते, दरवर्षी प्रत्येक पायी येणाऱ्या भक्ताला शेवटपर्यंत पोहोचवण्यासाठी डेडिकेशनने काम करणारी आमची मुक्तीची टीम आहे. त्यांच्यासाठी प्लीज टाळ्या. आमचे वयस्कर गडबड बाबा हे किती पण काही पण होऊन जाऊ दे तरी पण कंटिन्यू पायी यात्रेला येतात. त्यांचं वय आता लगभग 80 वर्ष आहे. ही आमच्या पायी दिंडीची, आपल्या पायी दिंडीची असलेली खरी खासियत आहे. आमचा साई हा 16-17 वर्षांचा आहे आणि तो इतका सुंदर चालत होता, इतका भन्नाट चालत होता आणि त्याच्या चेहऱ्यावरचं तेज बघून त्याने आमचा हात धरला की ताई चला आम्ही तुम्हाला सोडून देतो, पण तुम्ही मागे नाही थांबायचं, तुम्ही पोहोचणार आहे. हा आत्मविश्वास जो असतो ना तो देण्याचं काम पायी दिंडी देते. पायी दिंडी का महत्वाची आहे? कारण ती आपला आत्मा आपल्याला ओळखण्यासाठी मदत करते. आणि आपल्या देवीचं नावच तर मनुमाता आहे ना. मनुमाता म्हणजे काय, की जी आपल्या मनातलं जाणून आपल्या मनातली इच्छा पूर्ण करते ती मनुमाता. जी मनोकामेश्वरी आहे ती मनुमाता. आपली मनुमाता आपलं मन खंबीर करून आपण ठरवलेलं ध्येय पूर्ण करण्यासाठी आपल्या अंगात 10 हत्तीचं बळ देते, पायात 10 सिंहाची ताकद देते, ती आपली आई मनुमाता आहे. आणि अजून एक गोष्ट, आज माझा वाढदिवस आहे आणि ह्या इतक्या वर्षांमध्ये मला मिळालेली ही जी आज मी शक्ती अनुभवते ना, की मी एक ठरवली ती गोष्ट मी पूर्ण केली. मला आज इतका सगळा परिवार माझ्यासोबत जोडला गेलाय. ही सगळी माणसं मला नावानिशी नाही माहीत पण चेहरानिशी माहिती आहे. कधी पण दिसली ताई म्हटलं ना तो ओळखेल. तर हा एक परिवार ही मिळालेली खूप मोठी भेटवस्तू आहे माझ्यासाठी. तर सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी पायी दिंडीला आलंच पाहिजे ही मी सर्वांना विनंती करते. कारण जी शक्ती मी स्वतः अनुभवते आणि आम्ही सहपरिवार या पायी दिंडीला येतो, ह्या पायी दिंडीनंतर आमचा परिवार जो एकजूट होतो ना, की कोणी तिसरा माणूस येऊन आमच्यात फूट नाही पाडू शकत, ही जी शक्ती आहे ना ती पायी दिंडी देते. म्हणून प्रत्येक माणसाने पायी दिंडीला या आणि तुम्ही येणार हा मला विश्वास आहे. मनपूर्वक धन्यवाद.
प्राजक्ता आहे हो, लवकरच आहे होईल. पुढच्या पदयात्रेत ती लाल दिव्याची गाडी घेऊन येईल.